Ya, singkat aja.
ভালো
Iya.
तुमचा आवाज म्यूट आहे.
हम्म.
हा. हा, यायला ना आवाज आता?
आपलंच म्यूट आहे. म्यूट चालू आहे. चालू आहे ना? आपलं म्यूट करा सांगितलं होतं ना?
मला आवाज येतोय?
त्यांना आवाज येतो. तुमचा आवाज येतो ना तुम्हाला? चेक झालं ना? फोन आला का?
आत्ताशी बोलतो.
नाही नाही, तिकडूनच म्यूट केलं तर आपण नव्हतं केलं म्यूट.
इकडून म्यूट आहे, म्यूट झाला. आवाज नसतो झाला, आवाज येतो फक्त. हो, आवाज येतो. ओके ना? हा, चालतं. हो हो.
चांगले बांधव उठवतात, परंतु आपण खूप लावून धरलं त्याबद्दल तुमचं सगळ्यात अगोदर खूप आपण खूप लावून धरलं त्याबद्दल तुमचं सगळ्यात अगोदर खूप. आणि ज्यावेळेस आम्ही त्या मुंडेताईच्या घरी गेलो आव्हान केल्याच्या नंतर खूप विदारक अशा पद्धतीच्या काळीज पिळवटून टाकणाऱ्या वेदना त्यांच्या होत्या. लेकरं बाळ सांभाळू का लेकराला मोठं करू का या लेकराला बापाचं छत्र राहिलं नाही त्या न्यायासाठी करू, मी करू काय, असा भयंकर असा आक्रोश आपल्या धर्मानं आपल्याला शिकवलेली, आपल्या लोकांना आपल्याला शिकवलेली, म्हणून आम्ही लढायचं ठरवलं. किती विदारक परिस्थिती दादा बघा ना, त्या मुंडे भयाचा, महादेव भैया मुंडेंचा खून होऊन आता दोन वर्ष पूर्ण होत आहेत, तुम्हाला आरोपी सापडत नाहीये सांगून सुद्धा. त्या मुंडेताई माऊलींचा दादासाहेबांनी जॉब सुद्धा घेतला नाही यांनी. किती वाईट परिस्थिती आहे. तुमच्या पाठीवरती, छातीवरती, पाठीवरती, छातीवरती कोरून जाताना जर जायचं असेल चांगलं म्हणून तर कोरून जाताना जर जायचं असेल चांगलं म्हणून तर तुम्ही मुंडेच्या असणारे सगळे, मी मुंडेच्या असणारे सगळेचे सगळे आरोपी हे तातडीने अटक करा. कारण तुमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा आहे की कावत साहेब हे शंभर टक्के न्याय देतील, परंतु तुम्ही दुसऱ्यासारखं वागू नका, तुम्ही दुसऱ्यासारखं वागू नका, कोणाच्या दबावाखाली येऊ नका. जाताना तुम्हाला कधी जाहीरपणानं नाव घ्यायला तयार आहे, स्टेटमेंट द्यायला तयार आहे, तुम्ही कसं काय घेत नाही? तयार आहे, स्टेटमेंट द्यायला तयार आहे, तुम्ही कसं काय घेत नाही? तुम्ही स्टेटमेंट कसं काय घेत तुम्ही स्टेटमेंट कसं काय घेत नाही? त्यांनी एकदा नाव घेतल्यानंतर तुम्ही आरोपी कसं काय अटक करत नाही? त्यांनी एकदा नाव घेतल्यानंतर तुम्ही आरोपी कसं काय अटक करत नाही? एस I T आता तुम्ही कालपासून ऍक्टिव्ह एस I T आता तुम्ही कालपासून ऍक्टिव्ह केली, त्यात असणारे कोण अधिकारी ते?